अ, नमस्कार, अनघलक्ष्मी दुर्गा Ajinkya Maharashtra News खुले व्यासपीठ मध्ये सगळ्यांचं सा- स्वागत आहे. आपण आलो आहेत प्रभाग क्रमांक अडोतीस कात्रज भाग. ह्याच्यामध्ये गुजरवाडी येते, जांभूळवाडी आहे, आंबेगाव आहे, अ, कात्रज आहे, दत्तनगर आहे. असा सगळा भाग मिळून अ, इच्छुक उमेदवार भरपूर प्रमाणामध्ये अ, इच्छुक आहेत. तर आपण संदीप भाऊ बेलदरे अ, ह्यांच्या ठिकाणी ह्या प्रभागामध्ये आपण आलेलो आहेत. इथल्या नागरिकांना आपण आवाहन करतोय किंवा विचारतोय एक की अ, संदीप भाऊ बेलदरेंनी कसं कसं काम केलंय किंवा काय इथं कुठल्या कुठल्या गोष्टी होत आहेत ते. त्यामुळे मी त्यांना विचारते थोडक्यात. अ, श्रीकृष्ण वाडेकर सर आणि पदाधिकारी सगळे. सर, तुम्ही या भागाबद्दल काय अ, सांगू इच्छिता?
मी श्रीकृष्ण बाजीराव वाडेकर, चिटणीस, भारतीय जनता पार्टी, मध्य हवेली मंडल, पुणे. अ, अ, मी स- संदीप भाऊ बेलदरे यांच्या मा मार्गदर्शनाखाली गेली पाच वर्षापासून त्यांच्यासोबत काम करत आहे. तर संदीप भाऊंच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी आतापर्यंत समाजासाठी भरपूर काय असं काम केलं आहे. विशेष करता ज्येष्ठ नागरिक असतील, श्रावणबाळ योजना असेल, महिलांची लाडकी बहीण योजना असेल किंवा रस्त्यांचे काही प्रॉब्लेम असतील, आरोग्य शिबिरं त्यांनी पण म्हणजे पक्षाचे जे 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 काही प्रोग्राम येतात अ, माननीय प पंतप्रधान मोदी यांच्याकडून, ते सर्व प्रोग्राम आम्ही इथं व्यवस्थितपणे अ, समाजापर्यंत पोहोचवतो आणि ते राबवतो पण.
एक वाढदिवस.
हा.
अ, अ, की तुम्हाला काय वाटतंय, अ, संदीप भाऊ बेलदरेंकडनं मला काय आशा आहे किंवा ते कसं ऐकू नये, पाण्याची खूप मोठी समस्या आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय?
पाणी नाहीये तर ते स्वतः पाण्याचे टँकर पाठवतात. त्यांचे पाण्याचे टँकर सुद्धा आहेत. मग ते रात्री रात्री बारा वाजले तरी लगेच पाण्याचे टँकर पाठवून देतात, म्हणजे त्यांच्या माणसांना सांगून अशाप्रमाणे. आणि लाईटचं जरी समजा एम एस सी बीची लाईट गेली दिवसभर तरी ते स्वतः तिथे कंप्लेंट करतात की आमच्या भा- भागातली लाईट गेलेली, काय झालंय काय, स्वतः विचारतात काय झालंय, कशासाठी झालंय, म्हणजे काय किती वेळात येईल लाईट, हे सगळं भाऊ स्वतः विचारतात. तर त्याप्रमाणे भाऊंचं काम इथं फक्त भ- भरपूर जोरात आहे, एक नंबर काम आहे आणि व्यवस्थित काम आहे सगळं.
एक नंबर
आणि सगळ्या गरीब गरीबातल्या गरीबाला गरीबातल्या गरीबाला सांभाळतात.
गोरगरीब.
काही जरी त्यांच्याकडे रात्री बारा वाजता जरी एखादा अ, मनुष्य गेला तरी त्याला म्हणजे नाही म्हणत नाही, कुठल्याही ह्याच्यात असू ते त्याला मदतच करतात.
अं, तरी ते अं, न- सगळ्यांच्या मते खूप पॉझिटिव्ह की संदीप भाऊ बेलदरे हे अं, भाऊ हे खूप वर्षापासून बीजेपी मध्ये काम चालू आहे त्यांचं, एक समाजसेवक म्हणूनच त्यांचं काम चालू आहे, त्यामुळं खूप लोकांची पसंती आहे त्यांना, कारण ते तळागाळातून काम करतायत सगळ्यांचे.
त्यांनी ते योगाचं शिबिर घेतलं होतं पहाटे साडेचारला. भाऊंनी योगाचं शिबिर साडेचारला घेतलं होतं. आम्हाला वाटलं पाचशे लोक येतील, दोन हजार लोक आले होते.
चांगली गोष्ट आहे एकदम.
मस्त एकदम. आणि लोकांना त्याचा फायदा झाला.
ओके.
आता हे ॲक्युप्रेशरचं पण आता चालू होतं सध्या.
आणि भाऊ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत पहिल्यापासून, लहानपणापासून, आणि ते आमच्याबरोबर कायम अ, शा- शाखेमध्ये येतात. रोज प्रभात शाखेमध्ये भाऊ स्वतः येतात आणि शाखा भरल्यापासून सुटेपर्यंत असतात आमच्याबरोबर. म्हणजे शाखेचं काम व्यवस्थित करतात आणि शाखेचं त्यांना.
महानगरपालिकेमध्ये अ, महा महानगरपालिकेकडून या भागात अ, पाणी पुरवठा तो सतत अ, कमी पुरवठा प्रमाणात येत आहे. त्या त्यासाठी भाऊंचे भरपूर प्रयत्न स- सुरू आहेत आणि ते दोन टाके आता एक अ, विंडसर काउंटमध्ये एक अ, टाकी बांधली गेली आहे आणि लेक विस्टामध्ये एक टाकी तयार झाली आहे. ते जोडण्याचं अ, जोडण्यासाठी आणि कनेक्शन चालू करण्यासाठी भाऊंसाठी भाऊंकडून सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत आणि ते नक्कीच करतील अशी सगळ्यांनाही आशा आहे. भाऊंचं काम पाहिलं तर एकदम गरीब ज्या गरीब घटकापर्यंत पोहोचलेलं आहे आणि सगळ्यांना त्यांचे लाभ मिळत आहेत. ही मोठी अं, आश्चर्य म्हणजे आपल्या अं, याची बाब आहे. <clears throat> आणि अं, याचं म्हटलं, लाईटचं म्हटलं तर लाईट मध्ये आता एक लेक विस्टाजवळ एक सबस्टेशन बनत आहे आणि त्यासाठी भाऊंनी एक महानगरपालिकेकडे पत्र पण दिले आहे की या भागातील लाईट कायम अनियमित प्रमाणे अं, चालत असते, लोकांच्या उपकरण खराब होतात, भरपूर लोकांना त्रास होतो. I T मध्ये बरेच लोक जॉब करतात, त्यांचंही का- का- हे होत नाहीये, काम होत नाहीये, म्हणून त्या त्याचा पण लाईटसाठी पण पाठपुरावा भाऊंकडून चालू आहे आणि तो नक्की यशस्वी होईल असं मला वाटतं.
तर अजिंक्य न्यूज महाराष्ट्र पाहत रहा सविस्तर. अनघलक्ष्मी दुर्गा. धन्यवाद.